प्रकाश पवार, वार्ड क्रमांक 197. समस्या
ज्या नागरिक समस्या आहेत त्या, वॉटर गटर मीटरच्या समस्या असो,
ज्या नागरिक समस्या आहेत त्या वॉटर गटर मीटर आणि इतर काही आहेत अजून बरेचसे आहेत.
अडीअडचणी बऱ्याचशा आहेत.
हा.
तुम्ही कशा प्रकारे सॉल्व्ह करणार आहात? पहिला मुद्दा काय तुमच्या वचननाम्याचा?
निवडून आल्यानंतर आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये एक लोकप्रतिनिधीचं काम असेल नगरसेवकाचं, त्या कामावरती आज नगरसेवकाचा वॉटर गटर मीटरचं कामच आहेत. इथे भरपूर तरुण आहेत जे ग्रॅज्युएशन झाले, उच्च शिक्षित आहेत, त्यांना नोकऱ्या नाहीत. आणि इथे हा असा वॉर्ड आहे ना, इथे ह्या प्रभागामध्ये एकूण सर्व जाती धर्माचे लोक राहतात, परंतु इथे काही पक्ष जे असे आहेत ना, या जाती धर्मावरती निवडणूक लढायला बघतात आणि आम्ही जाती धर्माला सोडून अलग राहतो, कारण हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वांना सोबत आम्ही घेऊन चालतोय. या वॉर्डाच्या अशा समस्या आहेत ना की सर्वात मोठ्या डेव्हलपमेंटच्या समस्या आहेत. आज पूर्ण नगर पूर्ण म्हणजे स्लमनी भरलेलं होतं. उच्चभ्रू मोठमोठे बिल्डर इथे आलेले आहेत. तिथे आता रहेजा गोदरेज सारखा आलाय, डीबी रियालिटी आलेली आहे, VP नगरला अलग बिल्डर आलाय, ह्या साईडला म्हणजे असे मोठमोठे बिल्डर लोक आले आहेत. आज वरळी गोल्डन सिटी झालेली आहे. सर्व विकासकांची नजर ह्या वरळीवरती आहे. आमच्या प्रभाग 197 इथं पुरा स्लमनी भरलेला असल्यामुळे मोठमोठे बिल्डर इथे आले आहेत. सोसायट्यांना इतर समस्या न जाणता आज गोरगरीब लोक 20-20 वर्षापासून घरापासून वंचित आहेत. ह्यांना भाडं दिलं जातं. या मरियम्मानगरसारख्या परिसरामध्ये 1100 1500 रूममध्ये जवळजवळ 550 लोकांना PAP लागलेली आहे. मग हे लोक जातील कुठे आमची? हा विषय महत्वाचा आहे. इकडचे जे आमदार आहेत, खासदार आहेत, कोणी इथे लक्ष घालत नाही. आदित्य ठाकरेसारखा इथे आमदार आहे, लोकांच्या समस्या समजून घेत नाही. इथे ते दत्ता नरवणकर नगरसेवक आहे, त्याला इथे कुणाची काय पडलेली नाही, तो त्याच्या मस्तीत असतो. आणि एक मज्जन खान करून एक उमेदवार आहे, तो एक स्वतः बिल्डर आहे, विकासक आहे, तो लोकांना त्यांच्या समस्या सोडून फक्त डेव्हलपमेंटची भाषा करतो, म्हणजे प्लॉट खाली करणार आणि पळून जाणार. त्यांनी आज जिजामाता नगरसारख्या परिसरामध्ये तिथे 1200 लोक अपात्र आहेत. ते मुद्दे सर्व सोडून लोकांना कोर्टातून ऑर्डर, न्यायालयाच्या धमक्या देऊन काय राजकारण्यांना मॅनेज करून त्यांनी बुलडोजर चालवले. लोक जेवत असताना त्यांची घरं तोडली गेली, पाणी राहत असताना पाणी बंद केला, लाईट बंद केली. अशी लोक निवडणुका उभे कसे राहतात आम्हाला ते समजत नाही. बऱ्याचशा गोष्टी आहेत असे. इथे एक छोटू देसाई करून एक उमेदवार आहे, तो 2007ला ऑलरेडी नगरसेवक होता, कधी शिवसेना शाखेचा संपर्क ठेवत नाही. ही सीट मनसेला वाटणीमध्ये गेली होती. तिथे बंडखोरी करून तिथे आता इथे बंडखोरी करून सीट मनसेचे पण धोक्यात आणले आणि स्वतःचे पण धोक्यात आणलेली आहे. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी त्या वार्डाच्या समस्या आहेत, ज्या म्हणजे वॉटर गटर मीटर असू द्या, बऱ्याच म्हणजे कचऱ्याच्या समस्या असू द्या, अनेक समस्या आहेत. समस्याला इथले लोकप्रतिनिधी बिलकुल ध्यान देण्यात आणि गेल्या 8 वर्ष निवडणुका थांबल्या होत्या महानगरपालिकेच्या, म्हणून प्रभागाचा जे कचऱ्याच्या बिमाऱ्या असो, हॉस्पिटलच्या समस्या असो, अशा समस्यांना इथे सर्वांनी दुर्लक्षित केलं होतं. म्हणून मी 2000 स्वतः माझी मिसेस 2012लाही निवडणूक लढली होती अपक्ष म्हणून.
त्यावेळेस पण लोकांना आम्हाला तिला सहयोग चांगला दिला होता, पण तेव्हा काही कारणास्तव आम्ही विजयी होऊ शकलो नाही. परंतु आता आम्हाला लोकांचा चांगला प्रतिसाद भेटतोय. डेव्हलपमेंटच्या विषयासारखे आज लोकांनी भरोशावरती, सोसायटीच्या चाल कमिटीच्या भरोशावरती घरं खाली करून गेले आहेत, परंतु त्यांना विचारणारा कोण राहिला नाही. लोकांची परिस्थिती एकदम बिकट आहे, जायचा कुठे? आज मुंबईसारखा शहर सोडून लोक डोंबिवली, कल्याण, मीरा रोड ह्या परिसरात लांब लांब गेलेले आहेत. त्यांच्या बऱ्याचशा समस्या आहेत. लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी, नागरिक समस्या सोडवण्यासाठी आम्ही या मैदानात उतरलेलो आहे आणि जनतेचा प्रचंड प्रतिसाद आहे. मला असं वाटतंय तुम्हाला 16 तारखेला गुड न्यूज समजेलच. मला नारियल निशाणी आम्हाला दिलेली आहे. नारियल निशाणी 9 क्रमांकाचा बटन आहे. तुम्ही तुमच्या माध्यमातून लोकांना आव्हान करतो माझ्या मतदारसंघातील की आम्हाला ह्या वेळेस आपला आशीर्वाद द्या. जनतेची सेवा करायसाठी आम्हाला तुम्ही सहयोग करा. आम्ही तुमच्या पाठी 24 तास उभे राहू. आणि मी अशी खोटे आश्वासन देणारा माणूस नाही. मी जेवढं बोलतो तेवढंच करतो. म्हणून ह्या समस्येसाठी माझ्या पत्नीला आज मी निवडणुकीत उभी केलेली आहे. मग तुमच्या माध्यमातून लोकांना मी प्रभाग 197 मध्ये हा मेसेज द्या.
धन्यवाद.